चला तर आज आपल्याला स्वीट स्वीट कॉर्न मका आहे नाही आणि गोड मका असते ही मार्केटवरून आणलेली साहेबांनी. तर आपल्याला हे जे ना डोसा बनवायचं आहे, उत्तप्पासारखंच बनवायचं आहे. तर ह्याला पहिल्यांदा आपण ना बारीक करून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात. तर हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आहे. वरतून थोडंसं ना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे बारीक करून तर छानपैकी बारीक झाले. तर आपल्याला ह्याच्यात काय काय साहित्य लागणार आहे बघा. बारीक का कटिंग करून कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आणि टमाटर घेतला आहे. तर तर आपण ना ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून घेऊया. चवीसाठी आपल्याला मीठ पण लागणार आहे ह्याच्यामध्ये. आणि हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. वरतून ना थोडंसं लिंबू पण पिळायचं. लिंबून काय होतं, खट्टायपणा येतो आणि खूपच टेस्ट लागते छान. तर आपण तेल घालून घेऊयात. तर आपल्याला नाही तर छोटे छोटे बनवायचे, जास्त मोठे नाही बनवायचे. तर बघूयात आपण याला पलटी मारून घेऊयात. तर छानपैकी असं मी टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यावरती ना एक ते दोन मिनटासाठी आपण प्लेट ठेवूयात. तर छान असं आपलं मक्याचं धीरेचे करायचं, जास्त फास्ट नाही. आणि पण नंतर आणि थोड्या वेळेसाठी ना आपल्याला प्लेट झाकून घेऊयात. खूप छान होतं असं मक्याचं पण बारीक करून खाल्लं तर छान भाजलेलं आहे आपलं. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर छान आपला असं छोटासा डोसा बनवला मसाला घालून, कांदा, टमाटर, कोथिंबीर, मिरची घालून. आणि मक्याचं असं मिक्सरला बारीक करून करून बघा, खूप टेस्टी लागते. कधी कधी मुलं मक्याची कणसं वगैरे खात नाहीत ना सोलल्यावरती, तर असं बनवून त्यांना डोसा द्यायचा. तर राहिलेल्या पिठाचे ना आपण ह्याचे आप्पे बनवायचे आपल्याला. तर आपण ह्या भांड्यात ना तेल घालून घेऊयात. म्हणजे आप्पे पण खूप टेस्टी लागतात. आणि प्लेटमध्ये घालून घ्यायचं. याचं सगळं मी घालून घेते. ह्याच्यावरती ना आपण प्लेट घालून झाकून घेऊया एक दोन मिनटासाठी. तर असे आपण पलटी घेऊन या सगळी. त्या साईडला पण आपल्याला भाजायची, ब्राऊन करून घ्यायचे आहेत. ते छोटे छोटे आपले आप्पे तयार आहेत, ते मी काढून घेते एका कटोरीमध्ये. तर मार्केटून मका आणलेली साहेबांनी, त्याचं मी उत्तप्पा बनवला डोसाचा आणि आप्पे पण बनवले. तर दोन्ही पण पदार्थ त्याच सामानाने बनवले आणि खूपच टेस्टी छान झालेत. मी पहिल्यांदा ट्राय केलं पण खूप छान जमलं आणि टेस्टी पण खूपच झालेत. मी खाऊन बघितली. तर आता मी आणि सुहानी आणखीन खातो हे बनवलेलं. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात है ना. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर बाय बाय.